तुम्ही रत्नागिरी गणपतीपुळे या ठिकाणी फिरायला येण्याचा प्लॅन करत आहात का? आणि इथे आल्यानंतर राहण्याची आणि खाण्यापिण्याची उत्तम सुविधा शोधत असाल तर आज मी तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या होमस्टेबद्दल माहिती देणार आहे आणि तसंच या ठिकाणी जेवणाची सुद्धा उत्तम सोय केली जाते आणि त्याचप्रमाणे इथे आल्यानंतर आजूबाजूला फिरण्याची कोणकोणती ठिकाणे आहेत याबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. जर तुम्हाला रत्नागिरी गणपतीपुळेचा प्लॅन करायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय मित्र हो, मी Hrishabh todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे आमच्या गावामध्ये, गावखडी गावामध्ये, आणि आता इथून जातोय ते म्हणजे गणपतीपुळे मंदिराच्या बाजूला, त्या साईडला जातोय मी. तर म्हटलं आता मित्र, आता फेब्रुवारी महिना चालू आहे, मग पुढे मार्च, एप्रिल, मे, तर फिरायचे आता सर्वजण आहेत ना फिरायला वगैरे बाहेर पडतील, जसे की सर्व मुलांच्या परीक्षा वगैरे संपतील तर त्याच्यानंतर मग तो हा फिरण्याचा सीझन वगैरे सुरू होईल. तर माझे पण खूप सारे मित्र वगैरे आहेत ना, तर ते विचारत असतात की भावा गणपतीपुळेला आल्यानंतर इथे राहण्याचं ठिकाण कुठलं आहे, कुठे व्यवस्थित आपली राहण्याची सुविधा होऊ शकते, त्याचप्रमाणे अजून चांगली चांगली फिरण्याची ठिकाणं कोणती आहेत. तर आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला फिरण्याची त्या बाजूला गेल्यानंतर, गणपतीपुळे साईडला गेल्यानंतर फिरण्याच्या ठिकाणाबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. आणि जर तुम्हाला राहायचं वगैरे असेल गणपतीपुळे साईडला आल्यानंतर तर तिथे राहण्याची सुद्धा सुविधा कोणत्या ठिकाणी चांगली आहे तर त्याबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण आहोत ते म्हणजे साखरतर ब्रिजवरती आणि इथून आता आपल्याला समोरच्या गावामध्ये जायचं आहे ज्याचं नाव आहे काळबादेवी. हो, रत्नागिरीतून गणपतीपुळेच्या दिशेने जाताना साधारण एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती साखरतर पूल लागतो. तिथून पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला एक गाव लागतो ज्या गावाचं नाव आहे काळबादेवी. तर या काळबादेवी गावामध्ये श्री देव रामेश्वराचं हे पुरातन असं मंदिर आहे. खरोखर खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे आल्यानंतर आहेत ना मित्र, तुम्हाला खरोखर तुमचं मन प्रसन्न होईल. आजूबाजूला निसर्ग सौंदर्य, खाडी किनारा आणि त्याचप्रमाणे त्याच्या किनाऱ्यावरती हे सुंदर असं मंदिर. बाहेरच्या साईडला थोडं ऊन आहे पण आतमध्ये आल्यानंतर आहेत ना गारवा जाणवतोय आणि इथे मंदिरामध्ये बसून तुम्ही निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता. मन शांत होतं इथे आल्यानंतर. मला असं वाटतं जर तुम्ही गणपतीपुळेला येणार असाल तर काळबादेवी गावातील या श्रीदेव रामेश्वर मंदिराला एकदा तरी नक्की भेट द्या. हे बघा मित्रो, आरेवारेचा जो टर्न आहेत ना पुढच्या साईडला, त्याच्या जरा अगोदर या ठिकाणी आपल्याला झीप लाईन पाहायला मिळते. इथे पाहू शकता तुम्ही, हा झीप लाईनचा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल, या खाडीच्या वरून समुद्राच्या बाजूने अगदी जायचं असेल पलीकडच्या साईडला, तर हा आनंदसुद्धा या ठिकाणी आता तुम्हाला मिळतो.
हे बघा, अशा प्रकारे तुम्ही झिपलाईनचा खूप सुंदर असा अनुभव घेऊ शकता. मी आता आहे रत्नागिरी गणपतीपुळे या रोडवरती आणि आता ज्या गावामध्ये आहे या गावाचं नाव आहे नेवरे ढोकमळे. ह्या गावातून आहेत ना गणपतीपुळे साधारण एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहेत. ह्या साईडला तुम्ही गणपतीपुळेला जाऊ शकता. जर कधी मला गणपतीपुळे किंवा ह्या साईडला यायचं असेल तर मग मी इथे ओंकार साई निवास नेवरे ढोकमळे तर या होमस्टेमध्ये राहतो. इथून गणपतीपुळे साधारण आहेत ना एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तर जर गणपतीपुळेला राहायचं वगैरे असेल तर त्यापेक्षा आहेत ना आम्ही मग इथे येतो. 4 ते 5 किलोमीटर अंतरावरतीच हे ओंकार साई निवास ढोकमळे आहे. तर यांची सर्व्हिस, यांची सुविधा आहेत ना खरोखर खूप सुंदर आहे आणि इथला परिसर आणि इथली लोकं पण आहेत ना खूप चांगले आहेत. आणि इथेच आपले दादा आहेत, विराज दादा. नमस्कार दादा, काय बोलता, कसे आहात?
Welcome.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. आज पण या ठिकाणी येणं झालं, म्हटलं इथे येणारच होतो तर तुमच्या होमस्टेला पण भेट देऊया आणि तुमच्या होमस्टेबद्दल पण माहिती सांगूया. कारण खूप लोक आहेत, आमचे व्ह्युअर्स वगैरे आहेत, तर ते आम्हाला विचारत असतात की ऋषभ गणपतीपुळे साईडला जर जायचं झालं तर कुठे राहण्याची सुविधा वगैरे. तर मी तर तुमचाच नंबर काय असेल तर Contact no. देतो दरवेळी. आणि म्हटलं आता याच्याबद्दल म्हटलं मग डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बनवूया. मित्रो, तुम्हाला पाहूनच साधारण अंदाज आला असेल की कशाप्रकारे इथला वातावरण, इथला परिसर आहे तो. हे बघा, अगदी आहेत ना या हायवेपासून हायवेला लागूनच हा होमस्टे आपल्याला इथे पाहायला मिळतो. तर मित्र हो, विराज दादासुद्धा आहेत ना पहिले मुंबईला राहायचे आणि त्याच्यानंतर मग ते गावी शिफ्ट झाले. तर त्यांचीसुद्धा आहेत ना एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे, म्हणजे कशाप्रकारे नंतर त्यांनी हा होमस्टे सुरू केला. तर याची स्टोरीसुद्धा, ही गोष्टसुद्धा आहेत ना विराज दादांकडून आपण ऐकून घेऊया.
जेव्हा मी मुंबईला होतो, सगळे आम्ही राहायला.
हां
मुंबईला राहिल्यानंतर वडील माझे रिटायर झाले. मी एका चांगल्या पोस्टवरती होतो मुंबईला जॉबला. माझं स्वतःचं सर्व्हिस सेंटर होतं.
हां, ओके,
त्या ह्याच्यामध्ये जॉबमध्ये इतकी धावपळ व्हायची की जसं म्हणतात ना, घरातला रस्ता आपल्याला दिसत नाही.
अच्छा,
त्याच्यानंतर माझं लग्न झालं, मला एक मुलगा झाला. सगळ्या परिस्थिती बदलली नाही, परिस्थिती तीच राहिली.
हां,
ह्यांच्याकडे ना माझा मुलगा एकटा, माझी वाईफ एकटी तिकडे, त्यांच्याकडे कोण बघणारं नाही. आणि मुंबईसारख्या परक्या ठिकाणी तर आपण कोणावरती अवलंबून राहू नाही शकत. माझ्या जॉबचं स्ट्रक्चर मी एक ॲज पर पहिला जॉबला लागलो कोटक महिंद्रामध्ये SRM म्हणून, सिनियर रिलेशनशिप मॅनेजर.
हां हां.
तेव्हा देखील माझी धावपळ होती. माझ्याकडे ऑलमोस्ट मुंबईचे 18 ते 19 ब्रँचेस होते.
अरे बापरे.
18 ते 19 ब्रँचेस असल्याकारणाने कधी इकडे मीटिंग, कधी तिकडे सेमिनार किंवा काय अटेंड करा, आपल्याला टाईम भेटायचा नाही.
बरोबर.
म्हणून त्याच्यामध्ये मला पीस भेटला नाही, म्हणून मी माझं स्वतःचं सर्व्हिस सेंटर उघडलं.
हां.
ॲज पर इंजिनिअरिंगचे पोस्ट घेतल्यानंतर त्या तिकडे पण माझं तेच चालू झालं, धावपळ चालू, सकाळी 4 वाजता घर सोडा, घरी यायचा टाईम नाही, 8-8 दिवस घरी नाही.
बरोबर.
मग म्हटलं सगळं काय होतं आहे, आपल्याला अर्निंग पण भेटते आहे, पण ती अर्निंग जर मी माझ्या फॅमिलीबरोबर एन्जॉय नाही केली तर तुम्ही सांगा त्या अर्निंगचा काय उपयोग आहे.
काय उपयोग. बरोबर.
मग त्यानंतर माझ्या वडिलांनी मला ही कल्पना दिली, ही सुचवलं. हा होमस्टे 2015ला चालू केला. मीन्स ऑलमोस्ट आज 2025 मीन्स आपल्याला नाही नाही म्हणतात तरी एक 9 वर्ष झाली.
ओके. हां. Okay okay. आणि इथे आहेत मित्र हो आता विराजचे बाबा. नमस्कार बाबा, काय बोलता, कसे आहात?
नमस्कार. एकदम मजेत.
तर मित्र खूप लोकांना आहेत ना इथे आल्यानंतर कोकणचा अनुभव घ्यायचा असतो. की कोकणात आल्यानंतर झाडांमध्ये राहायचं असतं, त्याचप्रमाणे इथे आल्यानंतर या निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असतो, निसर्गामध्ये राहायचं असतं. तर अशाच प्रकारचं इथलं वातावरण आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे माड वगैरे आहे सर्व माडा पोपळींच्या बागेमध्ये आपल्याला राहायला मिळत आहे. संध्याकाळचं वातावरण सुद्धा इथलं खूप सुंदर असतं. इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना फळा फुलांची आहेत ना ही झाडं सुद्धा आहेत. इथे आता हा पाहू शकता, हे बघा अननस सुद्धा आपल्याला दिसतोय, जो आता तयार होतोय हळूहळू, पण इथे तयार झालेला अननस सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. हे बघा, मस्तपैकी अननस सुद्धा तयार होतोय. हे बघा, इथे महत्वाची गोष्ट जी लोकांना लागते दुपारची वगैरे जेवल्यानंतर थोडासा आराम करण्यासाठी किंवा संध्याकाळी बाहेर फिरून आल्यानंतर इथे झोपाळ्यामध्ये वगैरे बसावं लागतं लोकांना. ह्या एक आहेत ना कुठेतरी त्यांना आवडणाऱ्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टीसुद्धा इथे ओंकार साई निवास या होमस्टेमध्ये जपलेल्या आहेत. आणि इथे आहे दादांचा मुलगा. हाय, नाव काय तुझं?
हाय. आराध्य विराज मोरे.
अच्छा, कितवीला आहेस तू?
सहावी.
कुठल्या शाळेत?
Guruvarya M N. Joshi English Medium School in Ratnagiri.
Okay. हे बघा मित्रो, एका साईडला आहेत ना इथे माडाची पोपळीची बाग आहे, सुपारीची बाग आहे आणि एका साईडला आंब्याची बाग आहे. आता याच्यावरती आहेत ना आंबेसुद्धा धरलेले आहेत आणि आता मोठे झाले आहेत ते. तर दादा, तुमच्या या बंगलोच्या बाहेर खूप सुंदर अशी जागा आहे. त्या साईडला माडांची बाग आहे, त्या साईडला कलमांची बाग आहे आणि इथे सुद्धा आहेत ना खूप चांगली अशी जागा आहे.
तर या ठिकाणी जर म्हणजे काही तरुण वर्ग वगैरे असतात तर त्यांना आहेत ना असं कॅम्पिंग करायचं असतं, टेंटमध्ये वगैरे राहायचं असतं, तर तशा प्रकारची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे का?
हो, आपण अवेलेबल करून देतो त्यांना.
ओके.
आता जसे ITमधली लोकं येतात माझ्याकडे राहायला, ITमध्ये तुम्हाला सगळ्यांना आता माहिती आहे सॅटर्डे संडे वीकली ऑफ असतो त्यांना.
हां. बरोबर.
ते लोकं इकडे एन्जॉय करायला येतात. एन्जॉय करायला आल्यानंतर ह्या एवढ्या बागेत बघू शकता तुम्ही, इथे दोन आळ्यांच्या मध्ये जागा आहे, या इथे एक टेंट बसतो, त्यांना इथे निसर्गरम्य वातावरण भेटतं.
बरोबर.
त्यांना जर वाटत असेल आपल्याला बाबा कॅम्प फायर करायची आहे, तेवढ्या भागात ते कॅम्प फायर करतात येऊन, आपण देऊ शकतो.
बरोबर.
इथेही करू शकतात, तिथेही करू शकतात, कमी नाही आहे.
तिथेही करू शकतो. जागेचं काय आपल्याकडे कमी नाही आहे. <laughs>
आणि त्याच्या टेंट आल्यानंतर प्रॉब्लेम असा होतो की त्या तिकडे मुली असतील तर वॉशरूमचा वगैरे प्रॉब्लेम येतो, तर त्या तिथे आपण एक्स्ट्रा वॉशरूम वगैरे आहेत केलेले, त्या तिकडे ते जाऊ शकतात.
बरोबर. ओके, म्हणजे त्यासाठी तुम्हाला रूममध्ये जायचं वगैरे असं काही नाही.
हां, रूममध्ये असं काय वॅकेंट जायचं अशी काही गरज नाही.
बरोबर. तर मित्र हो, मी आणि या ठिकाणी आता माझ्याबरोबर आरू आहे. तर आरू आणि मी आता जेवायला बसलो आहे. जसं की आपण केव्हा काही वेळा कसं अंगणामध्ये वगैरे जेवायला बसतो, तर त्याचप्रमाणे आज आम्ही अंगणामध्ये इथे जेवायला बसलो आहे. आणि आजचा मेनू काय माहिती आहे काय, हे बघा इथे आहे चिकन, हा रस्सा आहे, सोलकढी, भात आणि मस्तपैकी भाकरी. तर आता मी तुम्हाला टेस्ट कशी आहे ती सांगतो. खरं तर मित्रो, हे जेवण आहेत ना इथे विराजदादाच्या आई आणि त्यांच्या मिसेस ह्या दोघीच बनवतात, तर त्यामुळे आहेत ना इथलं जेवण खरोखर खूप टेस्टी असतं. एक नंबर. तर दादा, आता आपल्याकडे या ठिकाणी जेवणाची व्यवस्था कशी असते? म्हणजे एखाद्याला जर चिकन हवं असेल किंवा मासे हवे असतील तर ते कोणते उपलब्ध होऊ शकतात का मासे वगैरे?
हो, होऊ शकतात, पण त्याची आम्हाला आगमी सूचना असली तर आम्ही माशा लोकांच्या पुढ्यात ताजं जावं आणि लोकांनी ताजं खावं.
हां. हां.
जसा एखादा पाहुणा आपल्या गावी जातो तेव्हा त्याची आई असो किंवा त्याच्या घरातले असो, त्याला ताजं आणि चांगलंच देतात.
हां. बरोबर.
तसं माझ्याकडे येणारा कुठलाही पर्यटक माझ्यासाठी माझा एक फॅमिली मेंबरच आहे आणि मी माझ्या अंतःकरणाने हा प्रयत्न करतो की त्याला जे काय समोर यावं ते चांगलंच यावं, त्याला देखील त्याची चव लागावी आणि त्याला असं होऊ नये की मी कुठेतरी काहीतरी चुकीचं खातोय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणून आपण मासे वगैरे काय असतील ते त्यांनी सांगितल्यानंतर आपण बाजारातून आणून त्यांना सर्व करू.
हां. ओके. ऐका, मस्तपैकी पोटभर जेवलेलो आहे आणि पुन्हा एकदा आपल्या या बंगलोच्या खाली आलेलो आहे. मगाशी आपण हे अंगण पाहिलं कशा प्रकारे आहे ते, आणि आता आपण बंगल्यात जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो की रूम कशा प्रकारे आहे, एकंदर हे घर कशा प्रकारे आहे ते दाखवतो. तर हा बघा, हा आहे बंगला आणि त्याच्या पुढे हे अशा प्रकारे ही स्पेस आहे एवढी.
चला मित्र, आपण जाऊया आता आतमध्ये. जरा जाऊया.
चला,
तर दादा, हा हॉल आहे ना?
हा हॉल आहे.
अच्छा, साधारण एकूण किती लोक इथे राहू शकतात काय?
इथे सुमारे नाही नाही म्हटलं तरी 10 ते 12 लोक इझिली ॲडजस्ट होतात.
ओके, 10-12, हां, 10 ते 12 एकदम कम्फर्टेबल, पण जास्त.
एक हो, त्याहून जास्त जर ॲडजस्ट करून कोण राहणार असेल तर राहू शकतात, पण 10 ते 12 माझ्या मते तरी इझिली ॲडजस्ट होतात आणि कम्फर्टेबली राहतात.
ओके, बरोबर बरोबर. ओके, तर मित्र, हे अशा प्रकारे हे इथे काय आज काय कस्टमर आहेत काय?
हो, आज बुकिंग आहे आता त्यांची. सकाळीच लोक गेलेत आता फिरायला, आता येतील पुन्हा संध्याकाळी.
ओके, बंगलोची एकूण साधारण कॅपॅसिटी किती आहे पूर्ण याची?
ऑलमोस्ट 35 ते 40 माणसं इथे आराम के साथ राहतात.
म्हणजे एकदम 35 ते 40 लोक येऊ शकतात.
हो, 35 ते 40 हे माझ्या व्ह्यूनी झालं, पण राहणारे इथे 50-50, 60-60 माणसं पण राहतात.
हां, ओके, म्हणजे तुम्ही सांगताना 35 ते 40 का, कारण तेवढे कम्फर्टेबल पाहिजे.
हां, आम्ही जी कॅपॅसिटी आहे ते आम्ही सांगतो.
बरोबर, पण
आता आम्ही रूमची कशी सांगतो, एका रूममध्ये 4 माणसं राहतात.
बरोबर.
4 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 12 माणसं तिकडे झाली.
बरोबर.
एक मोठी अटॅच रूम आहे, त्यामध्ये सुमारे 8 माणसं राहतात आणि ही 15 एक पकडून चला तुम्ही, असे आम्ही सांगतो.
ओके, बरोबर. अच्छा, म्हणजे 4 रूम आहेत आणि हॉल एक 5.
5
अच्छा, मग त्या room AC non AC?
वरच्या रूम AC आहे.
ओके, ठीक आहे. तर आता आपण जाऊया वरती, ज्या ठिकाणी 4 रूम आहेत. ओके, तर मित्रो, हा आहे रूम. तर इथे 2 जणांची
2 जणांची सोय होते इथे.
ओके
जर कपल असतील तर 2 जण एक, समजा 4 माणसं असतील, आपण एक्स्ट्रा खाली गादी घालून दिली त्यांना तर 4 माणसांची देखील सोय होते.
ओके ओके. माझ्या मते इथे तर 6 माणसांची होईल. या ठिकाणी 2 माणसं आणि इथे पण 2 माणसं.
बघा, 6 माणसं 7 ही करू शकतात, पण आपण काय असतं मिनिमम सांगणार, त्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल राहणार, आम्ही कम्फर्टेबल राहणार.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर
मॅक्झिमम तुम्ही जर बघायला गेला 7-8 माणसं पण राहू शकतात त्यामध्ये.
बरोबर. तर ही मेन सुविधा आहे जी लोकांना चांगली लागते. गिझर पण आहे इथे, म्हणजे तुम्ही स्वतःचं पाणी स्वतः गरम करून सुद्धा घेऊ शकता. तर दादा, आता आपण हा आजूबाजूचा परिसर पाहिला कशा प्रकारे आहे, त्याच्यानंतर जेवण पाहिलं आणि आता महत्त्वाची गोष्ट की रूमसुद्धा पाहिलं. तर या रूमचं आपल्याला बुकिंग करायचं असेल तर आपण कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन कशा प्रकारे करू शकतो बुकिंग काय?
ऑनलाईन जर तुम्ही बघितलात तर तुम्ही Airbnb through करू शकता, Booking.com through करू शकता किंवा इतरही साईट अगोडा वगैरे आहे, त्यांचे ट्रस्टेड पार्टनर आहे, त्या साईटवरनं तुम्ही करू शकता.
हां ओके. ओके.
मेक माय ट्रिपवरनं देखील करू शकता, पण ते त्यांचे टर्म्स अँड पॉलिसी काय आहेत हे मी तुम्हाला इथे एक्सप्लेन नाही करू शकत, ते तुम्हाला त्या साईटवरच जाऊन माहिती पडेल.
बरोबर,
पण ह्या बुकिंग साईट्स आहेत ज्यावरनं तुम्ही बुकिंग करू शकता.
करू शकता. त्याचप्रमाणे दादांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर इथे स्क्रीनवरती मी तुम्हाला देत आहे आणि त्याचप्रमाणे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल, या मस्तपैकी कोकणचा आस्वाद घ्यायचा असेल, या रमणीय वातावरणात इथे तुम्हाला राहायचं असेल, तुमचा ग्रुप असू दे किंवा तुमच्या फॅमिलीसोबत असू दे, सिंगल जरी येणार असाल तरीसुद्धा या वातावरणाचा आनंद घ्यायचा असेल, इथून जवळच वेगवेगळ्या पर्यटन स्थळांनासुद्धा भेट द्यायची असेल, जसं की गणपतीपुळे आहे, आरेवारे आहे, झिपलाईन आहे, असे विविध प्रकारचे आहेत ना इथे पर्यटन स्थळंसुद्धा आहेत. रत्नागिरीसुद्धा इथून तसं बोललात तर जवळच आहे. तर या ठिकाणी तुम्ही इथे राहून वेगवेगळ्या पर्यटन स्थळांनासुद्धा भेट देऊ शकता. तर त्यासाठी जर तुम्हाला राहायचं असेल, तुम्ही एखाद्या चांगल्या सुविधेच्या शोधात असाल तर मी या दादांचा आहेत ना कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिकडे तुम्ही येऊन संपर्क साधू शकता. आता कसं आहे मित्र हो, इथे आल्यानंतर आहेत ना शक्यतो पर्यटक फिरायला वगैरे पण जातात दिवसाचे, पण संध्याकाळी आल्यानंतर आहेत ना दमलेले थकलेले असतात. पण ज्यावेळी ते इथे पुन्हा या होमस्टेमध्ये येतात त्यावेळी इथलं वातावरण बघून त्यांचा थकवा पूर्णपणे नक्कीच निघून जात असेल. इथे आल्यानंतर खरोखर खूप छान वाटतं. दुपारच्या जेवणाला आपल्याकडे मस्तपैकी चिकन होतं आणि त्यानंतर आता आपल्या जवळजवळ सर्वांचंच फेवरेट असं पापलेट फ्राय आणि त्याच्यानंतर सार, सोलकढी, भात, चपाती, कांदा अशा प्रकारचा आजचा हा मेनू आहे संध्याकाळचा. जर तुम्हाला इथे आल्यानंतर मासे वगैरे पाहिजे असतील तरीसुद्धा ते मिळतील, ताजे ताजे मासे, चविष्ट, खूप सुंदर. आता रात्रीचं पण पोटभर जेवण झालेलं आहे. तर दादा अजून एक प्रश्न होता असा की आता जे पर्यटक इथे फिरायला वगैरे येतात तर त्यांना फिरण्यासाठी कोणकोणती ठिकाणं आहेत तिथे आजूबाजूला?
आता तुम्ही जर ह्या बाजूला गणपतीपुळा साईडला गेलात तर गणपतीपुळा मंदिर तर तुम्हाला आहेच.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर प्राचीन कोकण आहे, ज्या तिकडे तुम्हाला आपल्या कोकणातली संस्कृती, आपल्या कोकणामध्ये पहिलं बार्टर सिस्टम कसं चालायचं, न्यायनिवाडे कसे व्हायचे खोताच्या अंडर, ते सगळी तुम्हाला माहिती तिकडे भेटेल.
ओके. बरोबर.
त्या तिथे घेतल्यानंतर पुढे आपले कवी केशवसुत त्यांचं जन्मस्थान आहे, ते कुठे त्यांचं राहणीमान कसं झालं, त्यांच्या कविता वगैरे काय, ती एंटायर लायब्ररी आहे पुढे तिकडे.
ओके. बरोबर.
त्याच्या पुढे जिंदाल जयविनायक, जिंदाल जयविनायक गेल्यानंतर पुढे कराडेश्वरांचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे आणि ते मंदिर इतकं बघण्यासारखं आहे, पुरातन मंदिर आहे. आजूबाजूला भोवती समुद्र आहे, मध्ये एक फक्त पाण्याचं कुंड आहे, त्या तिकडे गोड पाणी आहे. मी तर लोकांना आवर्जून सांगतो, इथे आल्यानंतर त्या ठिकाणी नक्की भेट द्या.
बरोबर.
आणि टुवर्ड्स रत्नागिरी साईडला गेलात की आपल्या इथे आरेवारे तर आहे. माझ्या घरापासून चालत 5 मिनिटाच्या अंतरावरती स्वच्छ समुद्र किनारा आहे.
ओके.
पुढे गेल्यानंतर तुम्हाला टिळकांचं जन्मस्थान आहे, मांडवी जेटी आहे, भगवती बंदर आहे, तोच म्हणजे रत्नदुर्ग किल्ला, लाईट हाऊस बघण्यासारखं आहे, थिबा पॉईंट आहे, थिबा पॅलेस आहे, भाटे बीच आहे.
रत्नदुर्ग किल्ला आहे. हां, बरोबर. बरोबर. ओके.
हे मग तुम्हाला तसं तुम्ही प्रयोजन केलं तुमच्या यानी तर तुम्ही मालवणात देखील जाऊन येऊ शकता इकडनं.
मग पुढे तसं गेल्यानंतर पूर्णगड किल्ला, गावखडी. ओके. ओके. म्हणजे आता असे कस्टमर आहेत का जे तुमच्याकडे स्टे करतात आणि मालवणला जाऊन परत इकडे रात्री?
हो, माझ्याकडे तर इकडे स्टे करून एंटायर गोवा फिरून पुन्हा इथे रात्री हॉल्ट करून दुसऱ्या दिवशी देखील निघणारे लोक आहेत.
अच्छा.
मग पण तुमचं तेवढं प्रोव्हिजन आणि कन्क्लुजन तेवढं मजबूत पाहिजे.
बरोबर. तर मित्र हो, अशा प्रकारे आज आपण ओंकार साई निवास हा होमस्टे पाहिला. खूप सुंदर इथला निसर्गाच्या सानिध्यात हायवेच्या एकदम लगोलगत हायवेला लागूनच हा होमस्टे आहे. जाता येता तुम्ही इथे बघू शकता. आणि जर तुम्हाला या ठिकाणी मित्र हो या सुंदर होमस्टेमध्ये राहायचं असेल तर मी स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस दादांचा देत आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. बाकीची काय माहिती असेल तर ती तुम्ही त्या ठिकाणीहून त्यांच्याशी संपर्क साधून घेऊ शकता. मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.